नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर UPSC ची तयारी करू इच्छित असाल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण UPSC ची जाहिरात दरवर्षी कधी येते, पूर्वपरीक्षा कधी होते, मुख्य परीक्षा कधी होते, आपल्याला माहितीच असेल. UPSC मधनं सुपर क्लास 1 चे ह्या पोस्ट आहे, IAS, IPS, IRS, IFS सारख्या अशा 23 वेगवेगळ्या पोस्ट आहे. त्यासाठी तुम्ही जर तयारी करू इच्छित असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी महत्त्वाचा आहे. जे विद्यार्थी आत्ता स्वप्न बघत असेल UPSC मधून IAS IPS होण्याचं, त्या विद्यार्थ्यांसाठी हा व्हिडिओ आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि तुम्ही अगदी स्वप्न बघत असाल आणि ग्रॅज्युएशन करत असाल तर ग्रॅज्युएशन करता करता सुद्धा तुम्हाला ह्या एक्झामची तयारी करता येऊ शकते. सो हा व्हिडिओ ज्यात आपण बघणार आहोत, जाहिरात कधी येत असते, दरवर्षी जाहिरात असते का, तर यस, दरवर्षी जाहिरात असते. परीक्षा कधी असते, मग त्यामध्ये जाहिरात आल्यानंतर पूर्व परीक्षा, मुख्य परीक्षा, मुलाखत कधी होते आणि साधारणतः जागा किती असतात, या सगळ्यांची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण घेऊया. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुमच्या मनात अजून काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की टाका, त्याचं उत्तर म्हणजे पुढचा व्हिडिओ असेल. त्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉन क्लिक करून ठेवा आणि पाठीमागचे व्हिडिओ मी घेतलेत ना, IPS कसं बनायचं, IAS कसं बनायचं, यासारखे असंख्य व्हिडिओ मी घेतले, जाऊन एकदा बघून घ्या. खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली आहे, लिंकवर जाऊन चेक करून बघा. चला मुख्य मुद्द्याकडे जाण्यापूर्वी तुम्हाला अजून एक महत्त्वाचं सांगतो. तुम्ही जर तयारी करत असाल, अंडर ग्रॅज्युएट असाल, 12वी झाला असेल किंवा ग्रॅज्युएशन झालं असेल, तुमच्यासाठी इग्नाइट अकॅडमीकडनं बॅचेस अनाऊन्स केला आहे, UPSC ची पण आणि MPSC ची पण. सो त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, आमच्या एक्सपर्ट टीमला लगेच कॉल करायचा, 88 88 99 61 ह्या नंबरवरती कॉल करा. ही टीम तुम्हाला पूर्ण माहिती देईल आणि कामाला लागा, कारण जबरदस्त कॉम्पिटिशन असणार आहे. आणि अजून एक महत्त्वाचं की या संदर्भात तुम्हाला यूट्यूबवरती याच चॅनलवरती म्हणून सांगतोय तुम्हाला, चॅनल सबस्क्राईब करा. फ्री सेशन चालू आहेत सगळे, तुम्ही प्रत्येक गोष्ट इथे बघू शकता. जसं की CSAT विषय, सिव्हिल सर्व्हिस ॲप्टिट्यूड टेस्ट हा एक सब्जेक्ट आहे, हा एक पेपर आहे. ह्या पेपरचा अभ्यास करताना कसा करायचा, ह्या पेपरमध्ये कशा प्रकारचे प्रश्न येतात याच्याबाबत डिटेल आमचं सेशन, लाईव्ह सेशन फ्रीमध्ये तुम्हाला बघायला मिळणार आहे, जे की चालू होणार आहे येणाऱ्या सोमवारपासून. असेच असंख्य सेशन असणार आहे, त्यासाठी हा चॅनल जो तुम्ही बघत आहात हा लगेच सबस्क्राईब करून टाका. चला आता मुख्य मुद्द्याकडे तुम्हाला घेऊन जातो. बघा मी तुम्हाला दाखवतोय जाहिरात 2024 ची. 2024 ला जे कॅलेंडर UPSC काय करतं, दरवर्षी कॅलेंडर प्रसिद्ध करते. साधारणतः वर्ष चालू झालं की पुढच्या वर्षाचे कॅलेंडर प्रसिद्ध होतं. जसं की 2026चं कॅलेंडर आलेलं आहे. मग आपण बघूया 2024चं कॅलेंडर. 2024च्या कॅलेंडरमध्ये इथे बघू शकता तुम्ही programme of examination recruitment test RDS 2024 कुणाची आहे, UPSC ची आहे. त्यातलं महत्वाचं जे आपली एक्झाम बघतोय त्याला आपण म्हणतो सिव्हिल सर्व्हिस प्रिलिम एक्झामिनेशन 2024. जाहिरात कधी आली होती, डेट ऑफ नोटिफिकेशन तुम्हाला जाहिरात आली 14 फेब्रुवारी 2024ला आणि फॉर्म भरण्याची लास्ट डेट होती 6/3/2024 आणि डेट ऑफ एक्झामिनेशन काय होती? 16 जून 2024 रविवारीच एक्झाम असते. एका दिवसाला दोन्ही पेपर होतात. जसं 24चं बघितलं तसं बघूया आपण 25चं. 25 मध्ये तुम्हाला जाहिरात बघा, सिव्हिल सर्व्हिस प्रिलिमिनरी एक्झामिनेशन 25 जाहिरात आली 22 जानेवारीला, फॉर्म भरण्याची लास्ट डेट 11 फेब्रुवारी आणि एक्झाम झाली संडेला 25 मे 2025. एका दिवशी दोन्ही पेपर. 2026चं कॅलेंडर आलेलं आहे, झोपत नाही तुम्ही, जागे व्हा, तयारी लागा. हे 2026चं कॅलेंडर आलेलं आहे. 2026ची एक्झाम तुमची प्रिलिम एक्झामचं नोटिफिकेशन येणार आहे 14 जानेवारीला, लास्ट डेट 3 फेब्रुवारी आणि एक्झामची डेट आहे 24 मे 2026. आता तुम्ही जर विचार केला तर तुमच्याकडे 11 ते 10 महिने शिल्लक आहे आणि एका दिवशी दोन्ही पेपर होणार आहेत, तयारीला लागा. आता परत प्रश्न असेल, सर प्रिलिम नंतर मेन्सला किती वेळ मिळतो ते पण सांगा. चला तुम्हाला नोटिफिकेशनच दाखवतो मी. 2024 पासून नोटिफिकेशन माझ्याकडे आहे. हे 2024 नोटिफिकेशन तुम्हाला मी आत्ताच सांगितलं की ही एक्झाम जी आहे प्रिलिमची एक्झाम, तुम्हाला मी आत्ता जे सांगितलं ते इथे दिलेलं आहे. मग मेन्स बघूया, मेन्स कधी असते. मग त्यामध्ये मेन्स बघा, जर एक्झाम मे मध्ये झाली, 24 मेला एक्झाम तुमची झाली, जसं की याची डेट कधी होती, याची एक्झाम कधी झाली तुमची, तर ही एक्झाम झाली आहे 16 जूनला 2024ची. मग यामध्ये मेन्स कधी झाली, तर मेन्स बघा तुम्ही बघा 20 सप्टेंबरला झाली आहे. जून आणि सप्टेंबर म्हणजे 3 महिन्याचा डिफरन्स आहे फक्त. बघा 20 सप्टेंबरला मेन्स आहे, 5 दिवस मेन्स चालते. 5 दिवसामध्ये तुम्हाला टोटल 9 पेपर द्यायचे, प्रत्येक दिवसाला 2 पेपर असतात, लक्षात घ्या. म्हणजे ही आहे तुमची तारीख प्रिलिमची 16 जून आणि 20 सप्टेंबर मेन्सची आहे, म्हणजे 3 महिन्याचा फक्त तुम्हाला काय गॅप आहे प्रिलिम आणि मेन्समध्ये. 2025चे कॅलेंडर बघूया आपण. 2025 मध्ये तुमची एक्झाम जी झाली होती प्रिलिम एक्झाम सिव्हिल सर्व्हिसेस 25 मेला झाली आणि तुमची मेन्स जी होती, मेन्स तुम्ही बघू शकता सिव्हिल सर्व्हिसची मेन्स 22 ऑगस्टला झाली, म्हणजे मे ते ऑगस्ट इथे 3 महिन्याचा डिफरन्स आहे बघा, 3 महिन्याचा. आणि 26चं कॅलेंडर आलेलं आहे. 26ची एक्झाम कधी होणार आहे, तर तुमची 26ची एक्झाम आहे 24 मे 2025ला होणार आहे. आणि तुमची मेन्स कधी असणार आहे, तर याची मेन्स आपण बघू शकतो बघा, ही मेन्स आहे तुमची 21 ऑगस्टला, म्हणजे हे सुद्धा 3 महिन्याचाच डिफरन्स आहे. मग आता अभ्यास करताना प्रिलिमचा करायचा का मेन्स करायचा, कसा करायचा, ऑप्शन कोणता निवडायचा, याबाबत तुम्हाला व्हिडिओ पाहिजे असेल ना तर आमची पूर्ण एक्सपर्ट टीम इन्क्लुडिंग मी तुम्हाला एक पूर्ण गायडन्स देणार आहे. त्यासाठी काय करा, चॅनल लगेच सबस्क्राईब करून बेल आयकॉन क्लिक करून ठेवा, जो की तुम्हाला पुढचा व्हिडिओ बघायला मिळणार आहे. सो याचं जर आपण एकत्रीकरण केलं तर जाहिरात साधारणतः बघा दरवर्षी जाहिरात कधी येते, तर जानेवारी फेब्रुवारीमध्ये जाहिरात येते.
दरवर्षी पूर्वपरीक्षा कधी असते? मे किंवा जून, मेचा लास्ट वीक किंवा जूनचा फर्स्ट वीक किंवा फर्स्ट संडे, मेचा लास्ट संडे, जूनचा फर्स्ट संडे तुमची एक्झामची डेट असते. आणि मुख्य परीक्षा ऑगस्टमध्ये, ऑगस्टचा एंड किंवा सप्टेंबरचा फर्स्ट वीक तुमची एक्झाम असते. सो याचा विचार केला तर जाहिरात वर्षाच्या सुरुवातीला येते आणि वेळ तुम्हाला साधारणतः 5 ते 6 महिने वेळ मिळतो तुम्हाला. 5 ते 6 नाही म्हणूया आपण, 4 ते 5 महिने तुम्हाला इथे वेळ मिळतो प्रिलिमसाठी. जाहिरात आल्यावरती प्रिलिम आणि मेन्समध्ये तुम्हाला वेळ जो असतो साधारणतः 3 महिन्यांचा वेळ मिळतो. UPSCचं शेड्यूल चुकत नाही, UPSC follow करते, जे कमिटमेंट केलं ते फॉलो करते. जर कधी अडचण आली तर, पण ती फार कमी पर्सेंटमध्ये आहे. UPSC final जे शेड्यूल देते त्यानुसारच तुमच्या एक्झाम घेत असते. सो ह्या महिने लक्षात ठेवा, ह्या महिन्याच्या दरम्यान तुमच्या जाहिराती तुमच्या परीक्षा असणार आहे. सो तयारी तर राहा. UPSC तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी मी सांगतो, आत्तापासून तयारी लागा आणि तयारीसाठी इग्नाइट अकॅडमीचा प्लॅटफॉर्म तुम्हाला इथे या चॅनलच्याद्वारे फ्री सेशन अवेलेबल करतो, ते फ्री सेशन पण अवश्य बघा. आणि त्याचबरोबर तुम्हाला जर UPSC MPSCचा कोर्स करायचा असेल तर इग्नाइट अकॅडमीच्या प्लॅटफॉर्मवरती अवेलेबल आहे, लगेच आमच्या एक्सपर्ट टीमला कॉल करून घ्या. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि काही प्रश्न तुमच्या मनात असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की टाका, त्या प्रश्नांचं उत्तर म्हणजे पुढचा व्हिडिओ असेल. सो भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.